मोठ्याने दे.
खुर्च्या रिकाम्या आहे, नाटक इथे बसून बघ.
नौटंकी. असं असं आमच्या दोघांचा ड्रेस सेम सेम आहे. तिने शंभूचा जय जय म्हणून तीन चारदा नमस्कार केला गेलाय. हॅलो नमस्कार, मी काजल. तर आता आम्ही जातो नाटक बघायला. तेथे नाटक बघायला आलेली एक काकांची मुलगी, म्हणजे ते गोसावी परिवार, बऱ्हाणपूरचा जो गोसावी आहेत, मा मामी आजी वगैरे आम्ही म्हणतो, त्यांच्याच इथली ती आहे. तिचं नाव आहे स्वरा गोसावी. सो आम्ही जातोय आता सगळेजण तिथे. शंभू आमचा तयार आहे. शंभू तयार आहे का?
मग हाय म्हण, हाय म्हणून दे, हाय म्हणून दे.
हाय. सो चला तुम्ही पण. यार आजी कुठे गेली?
आजी कुठे? आजी
आजीला आवाज दे, आजीला आवाज दे, मोठ्याने दे, जोरात द्यायचं, जोरात. चल म्हणायचं, चल.
चला म्हणा, चला.
आजोबा सुद्धा तयार झालेले आहेत. सो चला सगळ्याजण गाडीत बसलेलो आहोत आणि आज बऱ्याच दिवसानंतर आम्ही सगळेजण जाणार आहे नाटक बघायला. शंभू नव्हता त्याला आम्ही खूप जायचो नाटक बघायला. आता शंभू असल्याने आमचं जरा कमी होऊन जातं गेलेलं आहे, कारण तो एका ठिकाणी बसत नाही. आजही तो कितपत आम्हाला नाटक बघू देणार आहे.
म्हटलं हात जोडले.
हां <laughs> थोडा हुशार आहे शंभू. शंभूला आम्ही काल गेलो, नवसाचा गणपती दिसला. मी सांगतेच की मंदिर येईल वर का, त्याच्या आधी त्याने हात जोडून घेतलेले होते. ये ये ये
चल.
आजा.
नाही, आजाकडे थांबायचं आहे नाही.
तिथूनही जगून राहिला, यायचं पण आहे नाही पण आहे. शंभू काय मस्ती लावली बेटा. हे पाय रांगायला लागले तुम्ही तर इथे. कुठं राजे? ए कुठेही काय झोपायचं उठायचं, उठलं कर का फटका. हा एक फटका देऊ का डुंगीवर? जे नाटक आहे आता त्या स्वराचं, त्याच्या नाटकाची प्रिपरेशन चालू आहे. पण असं नाही करायचं शंभू, ताई आहे ती, ती पडून जाईल शंभू, तिला नकोय आऊ नाही म्हण. कोण आहे ती? कोण आहे? ताई. हो शूज तिने पण घातले शूज. बैस बैस तिथे. शंभू इकडे बघा इकडे. हा बसा, हसून दे शंभू. हा ती तुला आता
खुर्च्या रिकाम्या आहे, नाटक इथे बसून बघ.
ते राजे बसले ते. शंभू काय वाजत आहे ग? अख्खा मागे नाटकाच्या इथे खुर्च्या फिरून आला, जास्त काही आज गर्दी नव्हती. शंभू मजा आली ना? ए शंभू मजा आली ना? आता दुसरं जे नाटक आहे ते तिचं आहे स्वराचं. सो त्यासाठी आम्ही लवकर येऊन बसलेलो आहे. ते स्वराचं नाटक जे आहे मी तुम्हाला म्हटलं, ती आली आहे इंदोरवरून आणि तिच्या नाटकाचं नाव आहे गांधी व्हायचंय मला. मी आणि आबोली आणि तिचा दादा आम्ही ना खूप नाटक बघायला इथे यायचो. आई पप्पा पण येत होते, पण ते जास्त नाही, पण आम्ही तिघांनी मात्र सगळे नाटक बघितले. असं आमचं असायचा टिफिन बॉक्स, आम्ही घरून काही ना काही खायला घेऊन यायचो. पाण्याची बाटली एक. ए गोल्या कुठे चालला?
कुठे आई कुठे आहे?
या इकडे.
तू कुठे चालला?
हे पाहतो चालला. पाहून घ्या आमचा खाणं पिणं सगळं आणलंय आम्ही पण. नाव नाहीये तुला? तुला नाव नाहीये?
तिला बोलता नाही येते.
शंभू, हे घर आहे का लोळायला? नाही म्हण नाही तसं म्हणतो तसं किती समजतं तुला. शंभू हसून दे. इकडे बघ माझ्याकडे, तू पण बघ. तुझं काय नाव आहे?
इथे बसायचं.
शंभू पॅन्ट शिशी होते ना?
ताई बस ग, ताई बस ग, ताई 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 चालली, ताई चालली.
उठ.
मग आता बोलव तिला, बोलव तिला.
पॅन्ट शिशी होते ना तुझी?
ताई
आले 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 आले.
ताई
दे जोरात दे, आणखीन जोरात. आहे हो ग बाई, इथे बस, इथे बस. दीदी म्हणून ओरडणं चाललंय शंभूचं. सो सेकंड नाटकाचे जे आले ते सगळे कलाकार आलेले आहेत. यात ती स्वरा आहे, साडी नेसली आहे तिने, तुमच्याही लक्षात येईल आणि मलाही, मी पहिल्यांदाच पाहणार आहे तिला. तुम्हाला आम्ही गंमत सांगत होतो ना की आम्ही आज दोघी जणी खूप नाटकाला यायचो दोन हजार एकवीसमध्ये.
देतोय मसाले.
हां, खूप.
हो दे दे, हो दे, मी देते.
हो आऊ शंभूसाठी आता हो हो आऊ आणला आहे घरून, आऊ आणला आहे, पाण्याची बाटली, सगळं सगळं आणलं आहे. सो गंमत आहे का आमची की आम्ही दोघी जणांना नाटक बघायला आलो होतो.
हळू बोल थोडीशी.
गजानन महाराजांचा प्रकट दिवस होता. मग नाटक संध्याकाळी साडेसात वाजता सुरू होणार होतं. सात वीसला मंदिरात होतो. ए शंभू इकडे ये.
आय शंभू, आई तर बघ बोलते पाच मिनिटं.
इतक्या घाईमध्ये आम्ही आलेलो होतो इथे. सो मंदिरातनं प्रसाद मिळाला होता आम्हाला, लाडू, पिठलं, पोळी, मसाले भात. जायचं आहे का?
नाही. <laughs>
तर पोळी, मसाले भात वगैरे असं आम्हाला मिळालं होतं. आम्ही आणलं तर होतं आणि इथे आणलं होतं. त्या मसाले भातामध्ये खडे मसाले इतके होते, तो पॅक करून पॅक करून पॅक करून आम्ही मध्ये ठेवला होता. मात्र त्याचा सुगंध सगळीकडे दरवळ.
त्याचं म्हणजे आणि त्यावेळेस नाटकाला खूप गर्दी होती, म्हणजे असं नव्हतं की नाटक खुर्च्या रिकाम्या होत्या.
खूप बापरे. नाही, हे लहान मुलांचं नाटक आहे, ते सादर करायला मोठे मोठे ते.
आम्हालाच एम्बॅरेस होत. ॲक्च्युली इथे नाटकाच्या इथे ना काही खायला प्यायला आणलेलं चालत नाही, पण मग आम्ही लेट होतो तेव्हा आम्हाला तिने चेक पण केलं नाही, डायरेक्ट येऊन गेलो आम्ही. इतकं एम्बॅरेसिंग वाटत होतं की वास तर येतोय. <laughs> शंभू इकडे
आणि इकडे आई देते, आऊ देते, देते आऊ.
इतकं एम्बॅरेसिंग वाटत होतं, वास तर येतोय म्हटलं. हो देते की, पण खायचं कसं काय नाही, खायचं जरी नसलं तरी ते किती हे होतं.
म्हणजे आम्ही अक्षरशः <clears throat> तो थोडं जरी हासासाठी खाली वाकलं की मसाले भातचा मिऱ्यांचा वास, लवंगाचा वास, असा वास यायचा आम्हाला.
शंभू
अशी आमची गंमत होती.
माग पुढे नाही जायचं, इकडे ये बेटा.
त्यामुळे हा बघा, ती मागे जी उभी आहे ना, साडी नेसलेली आहे ती स्वरा. शंभू चाललाय बा, शंभूला धरावंच लागतं सारखं. चालला शंभू. सो नाटक चालू झालेलं आहे.
मला तर वाटतं कुठेतरी लपून बसले असते. कशासाठी? गंमत करायला. गंमत कसली?
हे बघा, ही जी साडी नेसलेली आहे ना, ही आहे स्वरा.
त्रास द्यायला म्हणणार. हे सगळं तुझ्यामुळे झालं बंड्या. माझ्यामुळे? हो, जर तू त्यांना चॅलेंज दिलं नसतं तरी खाल्लाच नसतं.
ए एडी ही क्या? बंड्या, तुला कितीदा सांगितलंय नीट बोलायचं म्हणून. काय तुझी भाषा? सॉरी बाई, ते
मला माझ्या आजोबांनी वाघाची गोष्ट सांगितली होती, त्यात वाघ माणसाला खाऊन टाकतो. अरे बापरे, म्हणजे हा माणूस तर फारच डेंजरस आहे. काय म्हणजे हा वाघ फारच डेंजरस आहे.
हे बघा, पण आलेल्या प्रसंगाला आपल्याला तोंड द्यावंच लागणार आहे. भाई, अगर उन बाप को रिक्वेस्ट किया तो कि भाई उनको खाना मत, मागे राहून गेले वाटतंय.
काय
जाऊ द्या, मला काय.
कुठे निघालास बंड्या?
रात्रभर किरकिर किटकिट किट. पर तुम वो प्रेम वेम का क्या बता रहे थे?
चला, नाटक झालेलं आहे आणि आम्ही चाललो आता घरी. नाही, आम्हाला आधी त्या स्वराला भेटायचंय आता.
हो शंभू, कुठे जायचं आता? आ कुठे जायचंय?
चला चला चला.
चला आता.
नाही नाही, आपाची गाडी आली.
चला बजा.
कोणाची गाडी आहे? आपाची आहे. चला बसा मग.
कुठे गेला तो?
हा काय घुसलाय.
काय गाडी चालवतो का आता?
लावली चाबी.
जा आजोबाकडे जा, मी बसतो.
आणि गाडी कशी वाजते शंभू?
नको आणि शिकवू नको अंकुर.
दादा शिकवू नको रे बाबा.
नौटंकी.
अं, गाडी कशी चालवायची? कशी चालवायची?
पीप पीप करायची.
पीपी.
चला चला.
चला आपाकडे चला, आजाकडे आजाकडे.
अरे आई ऑलरेडी बसून
गाईज, आज आम्ही कोइन्सिडन्सली म्हणेल की आपला काही ठरलं नव्हतं. तिने हा ड्रेस घालून घेतला, मी हा ड्रेस घातला. आज आमच्या दोघांचा ड्रेस सेम सेम आहे. तिने द्वारकेवरून आणला होता. कलर फक्त डिफरंट आहे, बाकी ड्रेस सेम आहे, पॅटर्न सेम आहे, नायरा कट पॅटर्नमध्ये आहे आमचा ड्रेस.
पॅटर्न नाही राखत नाही राखत.
सो गाईज, आत्ता आलेलो आहे आम्ही घरी आणि आता शंभूला काय करायचंय? गाई गाई झोपायचंय आता. नाही, आता झोपायचंय संध्याकाळ. सो गाईज, सगळं कुंकू लागलंय. मंदिरात जाऊन आलो आता सप्तशृंगी देवीच्या. नाटकाला गेलो होतो, नाटकावरून येता येता देवीच्या मंदिरात जाऊन आलो आणि आत्ताच नुकतं शंभूला झोपवलेलं आहे. आबोली फोन वाजतोय का? काकूंचा फोन आहे, वंदना काकूंचा. शंभू झोपलेला आहे आणि आत्ता मला जायचं आहे हळदी कुंकवाला. शंभूच्या पप्पाचा मित्र आहे, त्यांच्याकडे आज हळदी कुंकू आहे. आई, मी आणि शंभू, कारण त्यांचा मुलगा ना राघव, तर त्याचं बोरनानसुद्धा आहे. तर हो हो, त्याची आई किंवा तिची जी आई आहे ती आमच्या आईंची मैत्रीण आहे, धुळ्याचीच आहे, त्यामुळे आई त्यांना चांगले ओळखता. आता शंभू आणि सॉरी शंभू आणि तो राघव दोघं मित्र झाले. त्याची आत्या आणि आबोली दोघी मैत्रिणी आहे. तसंच पप्पा आणि शंभूचे पप्पा आणि तो सौरभ दोघं जण मित्र मित्र आहे. जो आम्हाला जायचं त्यांच्याकडे हळदी कुंकू आणि बोरनानला. शंभू आता झोपलाय. म्हटलं शंभू उठण्याच्या आधी आधी आपली तयारी करावी. शंभू तर काय तयारच असतो कुठेही जाण्यासाठी. सो चला पटकन वर जाते, साडी आणायची मला, कारण आता कालच मी पिंक कलरची साडी नेसली, तुम्ही तर पाहिलंच. आज जरा काही दुसरी. या आता आपण चला गाडी आणा. शंभू आमचे तयार आहे आणि आई तयार आहे. साडेसहाला जायचं होतं, पाऊण सात इथेच वाजून गेले, कारण आमचा शंभू बाळा झोपला होता ना.
आता उठला म्हणा मी.
चला नाही टू व्हीलरवर नाही जायचंय.
टू व्हीलरवर जायचं का? टू व्हीलरवर
हा मी घेऊ तुला, आप्पा घेतील आप्पा. चला म्हण सगळ्यांना बाय करा. हाय, आम्ही चाललोय म्हणा राघवला भेटायला. कुठे? माझ्या मित्राला भेटायला चाललोय मी. आता शंभू तू ओळखतो का त्यांना? हो का? सो चला चाललोय आम्ही आता. शंभू कुठे चालला? भूर मित्राकडे म्हणा, माझ्या मित्राकडे. अभि नाही बेटा, त्याचं नाव राघव आहे. त्याला एकच मित्र माहिती आहे सध्या, अभि.
नाही आणि पाठ आहे त्याचा शब्द.
हा अभि येत असला नाही अभि. तुम्हाला मी काल म्हटलं होतं ना की हायवे नवीन चालू झालेला आहे. त्या हायवेवर बघा सुंदर लाइटिंग वगैरे लावून ठेवलेली आहे. असं असं गाणं म्हणतोय तू, म्हण. दुरून बघायचं, दुरून आहे बघा. छान मकर संक्रांतीचा सण आहे त्याचा आणि सर्वज्ञ त्याचं खरं नाव आहे आणि लिहिलेलं आहे सर. हो हो हा आपण नाही आपलं, आपण नाही लावू, दुरून बघायचं बेटा, दुरून. हो आणि असं पतंग वगैरे लावून छान सजवलं. काय? हो तू नाही घेऊ, तू नाही घेऊ, तू मांडीत येतो का? ताई ताई म्हणायचं, ताई.
ताई म्हणायच्या, ताई.
हा ताई तुझा लाड करते.
हा, प्रेम करायला जाते ती.
आणि शंभूला वाटतं मला काय करते, शंभूला नाही आवडत असं.
हो, काय करते ती ताई, काय करते ती तिथे बच्चू.
तो सर्वज्ञ कुठे गेला आम्ही दाखवेल तुम्हाला थोड्या वेळात. छान धोती कुर्ता घातला त्याने खणाचा याचा, थोड्या वेळात दाखवते मी त्यालाही. चॉकलेट्सची तयार केली आहेत. नाव आहे? हा
काय नाव आहे सांग?
अवनी नाव आहे का?
अवनी.
काय नाव आहे तुझं? अवनी.
हा.
शंभूचा केव्हा लाड करते ती केव्हाची आले तो, पण शंभूला वेगळं वाटतंय जरा.
आले.
तुझा ड्रेस छान छान आहे. हा हो हो, असं नाही करू, असं नाही करू, बेबी आहे ना तो, बेबी आहे तो, असं नाही करू. तू काय बेटा? जय जय आहे का? शंभूचा जय जय म्हणून तीन चारदा नमस्कार केला गेलाय. <laughs> जय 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 जय. कसा नमस्कार केला शंभूने? नाही पा जय. <laughs> ओ ते कळत नाही ना काही. शंभू नाही नाही नाही, चला आपण नाही खाऊ चॉकलेट, नाही खाऊ. ते बाला बसलाय छोटा छोटा, जा बघून ये बालाला. हा जा बेबी बघून ये, बेबी बाहेर नाही जायचं. आले शंभू. ते बघ पप्पा काय म्हणतात शंभू.
शंभू इकडे बघा.
चला आम्ही चाललो. चल भाऊ चल बेटा, गाडीतनं उतरायचंच नाही असतं. आई गेल, आप्पा गेल, आजी गेल, आजी आमची चालल्या गेल्या पुढे. चला हे पाय खेळणं त्यांनी दिलंय ना, ते हातातच धरून ठेवायचं घरी जाईपर्यंत. हां हां गाडी तर लॉक करू दे पप्पाला. हे पा अंड्याबरोबर आमचं खेळणं सुरू झालेलं आहे. बोला तो आणि हा बॉल दिला ना. चला खेळायला सुरुवात करा. शंभू खेळून दाखवते दादा राघवला, मी खेळतो म्हणायचा.
कसं खेळायचं?
आता आता आजी बरोबर खेळतोय, खेळा.
खेळ कसं खेळायचं शंभू? कसं खेळायचं बा, कसं करायचं?
टन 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 दबा बसून गेला. आले आले आले, जा बॉल घेऊन ये. आज आहे संक्रांतीची कर, त्यामुळे आज धिरडे करायचे असतात. तर आज आमच्याकडे आहे मुगाच्या डाळीचे धिरडे. डाळ छान व्यवस्थित वाटून झालेली आहे आणि यात मी फक्त जिरे आणि मीठ टाकले आणि कोथिंबीरमुळे ते जरा हिरवट दिसत आहे. कोथिंबीर कढीपत्ता टाकले. त्या म्हटलं थोडंसं आज शंभूलाही जरा वेगळं धिरडं देऊन बघावं, आवडतं की नाही कळेल. आणि त्याच्या आजोबांसाठी दोघांसाठी साधे धिरडे करून ठेवते. नुसते धिरडे तर काही खात नाही जाणार नाही, त्याच्याबरोबर चटणी करायची. आबोलीला म्हटलं मी धिरडे करते, तू चटणी कर. हळदी कुंकाला जाऊन आलो, नऊ वाजून गेले घरी येता येता, कळलाच नाही वेळ कसा जातो. सो स्वयंपाकाला लागा. आणि आलं लसूण हिरवी मिरची याची पेस्ट टाकायची आहे, नंतर टाकेल. म्हटलं तिखट नको व्हायला, कारण शंभूला पण चाललं पाहिजे आणि आजोबा खातात आमचे, पण म्हटलं दोन तीन थोडेसे त्यांना पण काढून ठेवू साधे त्यांना, कारण साधे पण आवडतात. चला धिरड्या झालेले आहे, धिरड्याला करायला सुरुवात. आणि इकडे चाललंय आबोलीचं हिरव्या मिरचीची चटणी करणं. याचं आपलं धिरडेचं त्यात मी हिरवी मिरची आलं लसूणची पेस्ट टाकून दिलेली आहे आणि गरम गरम इथे माझे धिरडे करणं चाललेले आहे. आता आबोली आणि तिचा दादा दोघं जण बसले जेवायला. बसा, गरम गरम करायचे असतात, त्यामुळे एकेकाला आज जेवावं लागणार आहे. आता आबोलीचं आणि तिच्या दादाचं झालेलं आहे. आता मी बसते आणि आबोली मला गरम गरम करून देणार आहे. त्यानंतर आई पप्पाचा नंबर आहे, कारण त्यांनी आता गोळ्या घेतल्या आहे. पुढे पंधरा मिनिटं. शंभू, शंभूचं डोकं उथाडपणा चाललंय.
साईडला दादा म्हणून देतोय त्याला, ते बघतो, हे बघतो, हे बघतो.
घे घे.
अंगे आई लाग डोक्याला.
म्हणून काढायसाठी चाललंय.
देणार आहे.
लागून गेला लय भाऊला.
बरोबर, काही नाही होत.
हात हात
हात हात करून घे.
हाट रे.
हा हा हा, बस इथे बस.
हा.
काय दिवसाने तो भिंतीला मागे सरतोय.
हा हा, आकर हा, आकर नीट.
हो हो आणि ankur चालवाला गाडी.
आ.
हो.
नीट आकर.
सो गाईज, आजच्या व्हिडिओत आम्ही नाटक बघायला गेलो होतो. बालनाट्य स्पर्धा चालू आहे jalgaon ला. ती नाट्यस्पर्धेत बऱ्हाणपूरची जी आजी आमची नेहमी येते किंवा आम्ही जात असतो बऱ्हाणपूरला, पण मामी आजी त्यांच्या पुतण्याच्या मुलगी होती ती स्वरा, तिचं नाटक बघायला गेलो होतो. आणि त्यानंतर घरी आलो, लगेचच हळदी कुंकवाला जायचं होतं आम्हाला, तिथे गेलो. आणि मग काय, घरी आल्यावर शंभूची मजा मस्ती असते. शंभूला छानसं गिफ्ट दिलं त्याने, रिटर्न गिफ्ट छान आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. आणि मला तुम्हाला म्हणायचं आहे, जर हळदी कुंकू करत असाल आणि वाण म्हणून का द्यायचं ही आयडिया जर तुम्हाला सुचत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे दोन व्हिडिओची, ते दोन व्हिडिओ नक्की बघा. तुम्हाला काही ना काही आयडिया सापडेलच आणि त्यानुसार तुम्हाला वाण द्यायला सोपं जाईल. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.